नमस्कार, मी अंबरसिंह चव्हाण, प्रवक्ता, वंचित बहुजन आघाडी, मुंबई प्रदेश. अखेर सत्याचा विजय झाला. माननीय सुप्रीम कोर्टाने शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय दिला. सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या पोलीस कोठडीत अत्यंत क्रूरपणे पोलिसांनी केली. एवढंच काय, संविधानाच्या रक्षणासाठी मोर्चा काढणाऱ्या आमच्या आया बहिणींना घरात जाऊन या पोलिसांनी मारलं, तुडवलं, अनेकांचे हातपाय मोडले, जखमी केलं, अनेक तरुणांना जखमी केलं. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोस्टमार्टम अहवालावरून देखील हे सिद्ध झालं की त्यांची हत्या पोलिसांनीच केली. माननीय औरंगाबाद उच्च न्यायालयाने देखील आपल्या आदेशामध्ये हे स्पष्ट केलं की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना ताबडतोब अटक करा. परंतु देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने मारेकऱ्यांना अटक न करता, त्यांच्यावर गुन्हा दाखल न करता त्यांना पाठीशी घालण्यासाठी सुप्रीम कोर्टात गेले. परंतु सुप्रीम कोर्टात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी या खोटं बोलणाऱ्यांना उघडे पाडलं, जनतेसमोर सत्य आणलं आणि माननीय सुप्रीम कोर्टाने औरंगाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. एका विमुक्त भटक्या प्रवर्गातील वडार जमातीचा अत्यंत तरुण आणि कायद्याच्या शिक्षण घेणाऱ्या मुलाचा ज्या प्रकारे पोलिसांनी खून केला त्याबद्दल ह्या सरकारला काहीही वाटलं नाही. उलट ह्या मारेकऱ्यांना वाचवण्यासाठी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहात खोटी माहिती देऊन आधी त्याचा मृत्यू श्वसनाच्या आजाराने झाला, नंतर सांगितलं हृदयविकाराने झाला, अशी खोटी माहिती देऊन दिशाभूल करून सोमनाथला न्याय नाकारणाऱ्या ह्या मुख्यमंत्र्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे, अशी तमाम विमुक्त भटके आणि वंचितांतर्फे आम्ही मागणी करत आहोत. त्यांनी जनतेची जाहीर माफी मागावी अशी आम्ही मागणी करत आहोत. जय भारत, जय संविधान.